Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवी साथ भगविला. गरिबांची साथ, मदतीचा हात एक.
हमारा एक मिनट वेट.
माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज शिवसेना मध्यवर्ती कार्यालय आणि जनसंपर्क कार्यालय या कार्यालयाचे उद्घाटन माननीय कार्यशील संवेदनशील महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या हस्ते भव्य दिव्य असे सोहळा पार पडलेला आहे. या कार्यालयाचं निमित्त असं आहे की विविध योजनांचा लाभ हा जनतेपर्यंत पोहोचावा आणि काही लोकांच्या अडीअडचणी या कार्यालयाच्या मार्फत सॉल्व्ह करण्याचं काम आम्ही शिवसैनिक कार्यकर्ते करणार आहोत.
नमस्कार. खेड आळंदी विधानसभेमध्ये आम्हाला एक अत्यंत आणि होतकरू असे राहुलदादा चव्हाण म्हणून शहर प्रमुख आळंदी शहरामध्ये असे लाभलेले आहे. आज त्यांचं कार्य बघून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या म्हणजे उद्घाटन आपल्या कार्यालयाला उद्घाटन केलं आणि त्यांचे असेच कार्य साहेबांनी आम्हाला सांगितलं. आम्ही ज्यावेळेस पाठपुरावा करत होतो की साहेब आपल्या कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे, तर ते शासकीय दौऱ्यात बसत नसल्यामुळे साहेबांनी तरी त्यांचं कार्य बघून त्यांची लाडकी बहीण योजना असो किंवा कुठलं कोरोनातलं कार्य असो किंवा आळंदीमध्ये बरेचशा ठिकाणी असे काही कुठली पण समस्या होतो तर राहुलदादा चव्हाण यांच्या वतीने रात्री रात्री बेरात्री कधी पण ते फोन उचलून त्यांचे लोकांची समस्या सोडवण्याचे काम करतात. यांचं हे आज कार्य पाहून, सामान्य कार्यकर्त्याचं कार्य पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे इथं आले, त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि राहुलजी असेच कार्य करत राहो यांचे मी पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आळंदी शहर शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन आमचे आधारस्तंभ शहर प्रमुख राहुलजी चव्हाण यांच्या माध्यमातून आळंदीतील सर्व महिला बंधू भगिनींना लाडकी बहीण या योजनेतून सुमारे 2000 फॉर्म भरण्यात आले. वर्षभर नागरिकांच्या समस्या प्रत्येक प्रभागातील वार्ड वाईज आम्ही घेत असतो व अनेक योजनांची माहिती, मुख्यमंत्री सहायता निधी, वैद्यकीय निधी व शालेय शिक्षणामध्ये मुलांना आलेल्या योजनांची माहिती, मुख्यमंत्र्यांच्या सर्व योजनांची माहिती आम्ही देत असतो. आणि कोणाला काही समस्या असल्यास त्यांनी राहुल शेठ चव्हाण यांच्या ऑफिसला मांडाव्यात, त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यात येईल.